नमस्कार मित्र हो, अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे या जिल्ह्यातील या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, काय नेमकी ही दिलासादायक अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा केली जाते या प्रतीक्षेमध्ये आपण सर्व शेतकरी होतात. आता ही प्रतीक्षा आपली संपलेली आहे, कारण छत्रपती संभाजीनगर विभागातील बऱ्याचशा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी, लातूर, नांदेड यासारख्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पण मित्र हो, ज्या शेतकऱ्यांनी आपली KYC पूर्ण केलेली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्येच ही नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमचं जर अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या यादीमध्ये नाव आलेलं असेल, तुम्हाला जर VK number म्हणजे विशिष्ट क्रमांक तुम्हाला जर मिळालेला असेल तर तो विशिष्ट क्रमांक घेऊन तुम्ही तुमच्या जवळच्या CSC सेंटरवरती जाऊन लवकरात लवकर आपली KYC पूर्ण करून घ्या, तरच आपल्या खात्यामध्ये ही अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा होणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या यादीमध्ये नाव आलेलं आहे, ज्यांना VK number मिळालेला आहे, त्यांनी लवकरात लवकर आपली KYC पूर्ण करून घ्यावी. आणि त्याचबरोबर कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि काही जिल्ह्यांची मित्र हो अजूनपर्यंत यादी प्रकाशित करण्यात आलेली नाही आहे किंवा अजूनपर्यंत शेतकऱ्यांना VK number मिळालेला नाही आहे, त्यामुळे बरेचसे शेतकरी अजून देखील अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. त्यामुळे ज्या काही जिल्ह्याच्या अजून अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या याद्या प्रकाशित झालेल्या नाहीत, ह्या याद्या देखील लवकरच प्रकाशित होतील आणि तुम्हाला विशिष्ट क्रमांक म्हणजेच VK number मिळाल्यानंतर देखील लवकरात लवकर तुमची KYC पूर्ण करून घ्या, म्हणजे तुमच्या खात्यामध्ये देखील अतिवृष्टी नुकसान भरपाई जी आहे ती जमा केली जाईल. तर अशा प्रकारे मित्र हो, शेतकऱ्यांसाठी ही होती दिलासादायक महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.